काय मग मंडळी, तेच तेच खाऊन कंटाळा आलाय ना? तर चला मग जिभेला आज एक नवा स्वाद देऊया. बनवूया असा पौष्टिक असा दोडक्याची भाजी. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी.
नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोडका. तर त्यासाठी बघा मस्त असा ताजा ताजा दोडका घेतलेला आहे मी आणि इथं मसाले घेतलेत काय. तर त्यासाठी बघा कोथिंबीर घेतलेला आहे, लसूण घेतला आहे एक गड्डा, वल्ल खोबरं घेतलेलं आहे, मतलब वाळलेलंच आहे, त्याला काय भाजलेले नाही खोबऱ्याला. आणि मिरच्या घेतल्या त्या पाच सहा मिरच्या घेतल्या त्या, अद्रक घेतले आणि इथं शेंगदाण्याचा कूट बारीक करून घेतलेला आहे, शेंगदाणा भाजून बारीक करून घेतलंय. आता तेच भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात टाकूया खोबरं. खोबरं भाजलेलं नाही बरं का, आणि वाळलेलं खोबरं आहे. आता त्याच्यात टाकूया लसूण, हिरव्या मिरच्या, मोडून हिरव्या मिरच्या टाकायच्या, अद्रक बघा, कोथिंबीर आणि ह्याला बारीक करून घेऊया. तर मसाला असा बारीक करून घेतलेला आहे, ह्याला ठेवूया साईडला आपण. आता इथं घेतलाय दोडका, दोडक्याला किसून घेऊया. तर असा दोडका किसून घे. आता दोन दोडकं किसून घेतले ते बघा. आता ह्याला कापून घेऊया. तरी पुढचं काढायचं असं, मागचं बी काढायचं, असं कापायचं आहे. असं दाखवल्या पद्धतीनं कापून घ्या. मध्ये एक अशी चीर पाडायची, हे पहा अशी अशी. आता सगळं असंच कापून घेते. असं मसाला भरायला येतोय, असं कापायचं. दोडकं सगळं कापून घेतलेलं आहे, बघू शकताय, आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर दोडक्याला ठेवूया साईडला. एक प्लेट घेतलाय, त्याच्यात टाकूया जो मसाला बनवून घेतला होता ते. आता ह्याच्यात टाकूया शेंगदाण्याचा कूट, हळद एक चमचा, ह्याच्यात टाकूया लाल तिखट, ह्याच्यात टाकूया काळा मसाला, थोडंसं हिंग, थोडासा मिक्स मसाला, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं तेल वतूया. आता मिक्स करून घेऊया सगळा मसाला.
मसाला बघा छान असा मिक्स झालेला आहे, मस्त मिक्स करून घेतलाय. आता आपण दो-, दोडके भरून घेऊया. तर असे आतनं गच्च असं भरून मस्त भरून घ्यायचं या पद्धतीनं. आता सगळं दोडका असंच भरून घेते. बघा किती छान दिसायला लागले. एकदा नक्की माझ्या पद्धतीनं करून बघा. बघा दोडकं भरून घेतलंय सगळं असं मस्त. आणि थोडासा मसाला बी आपला उरलेला आहे, ती बी आपल्याला आता कामाला येईलच. आता इथं ठेवल्या बघा गॅसवर कढाई. कढाई चांगली तापल्या, त्याच्यात वतूया तेल. मी मोहरीच तेल वापरायला लागल्या. आता तेल चांगलं गरम झाले, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, हिंग, कढीपत्ता. आता त्याच्यात सोडूया दोडके. आता दोडके सगळे घालून घेतलेत बघा. आता एक थोडंसं वाफ देऊया आपण एक मिनिटभर. आता एक मिनिटभर वाफवून घेतलंय बघा, मस्त झालंय बघा. आता मिक्स करूया. आता जो मसाला उरला होता ते टाकून घेऊया आपण भाजीत. थोडंसं मीठ टाकायचं, भाजीला मिक्स करून घेऊया. खूप छान लागते खायला, एकदम चव. माझ्या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही, न खाणार बी दोडका खाणार. आता थोडंसं वतूया पाणी, थोडंसं असं हलक्या हाताने मिक्स करूया. आता एक पाच मिनटं दोडकं शिजूस तर शिजवून घेऊया. तर बघा दोडकं असं मस्त असं शिजलेले आहे. अरे बघा दोडकं. आता वर टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि मस्त शिजले ते. बघा किती मस्त दिसायला आल्या रेसिपी, खूप छान शिजलेले आहे, गरम बी आहे. आता किती छान झालेले आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.